मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DK knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ इंडिया भरती 2025, टोटल 180 जागासाठी भरती निघालेली आहे. या भरतीबद्दल माहिती बघणार आहोत, महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर चला चला चालू करूया व्हिडिओला. तर टोटल 180 जागासाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आणि तपशील. पद क्रमांक 1, पदाचे नाव चीफ मॅनेजर, पदसंख्या आहे 21. पद क्रमांक 2, पदाचे नाव आहे सिनियर मॅनेजरसाठी 85 जागाची भरती निघालेली आहे. पद क्रमांक 3 आहे लॉ ऑफिसर. लॉ ऑफिसर या पोस्टसाठी एकशे आपलं 17 जागेसाठी भरती निघालेली आहे, 17. पद क्रमांक 4 मॅनेजर, मॅनेजरसाठी 57 जागा निघालेल्या आहेत. अशा टोटल 180 जागाची भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक 1साठी 60% गुणासह BE, BTech, BSc, MSc computer science, information technology, electronics, electrical, electronics, electronics and communication किंवा MCA, 7 ते 8 वर्ष अनुभव पाहिजे. पद क्रमांक 2साठी 60% गुणांसह BE, BTech, BSc, MSc computer science, information technology, electronic, electrical, electronic, electronic and communication किंवा MCA, 5 वर्ष अनुभव पाहिजे. पद क्रमांक 3साठी विधी पदवी LLB झालेली पाहिजे, 4 वर्ष अनुभव पाहिजे त्याच्यामध्ये. पद क्रमांक 4साठी 60% गुणासह BE, BTech, BSc, MSc computer science, information technology, electronic, electrical, electronic communications किंवा MCA, 3 वर्ष अनुभव पाहिजे. वयाची अट आहे 1 जानेवारी 2025 रोजी. SC, STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. पद क्रमांक 1साठी 40, 42, 45 वर्षापर्यंत. पद क्रमांक 37 दोन, पद क्रमांक, सॉरी, पद क्रमांक 2साठी 37, 38, 40 वर्षापर्यंत. पद क्रमांक 3साठी 32 वर्षापर्यंत. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे, विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचे. फीस आहे बघा, जनरल, OBC, EWसाठी 850, SC, ST, PWसाठी 175 रुपये. महत्त्वाच्या तारखा आहेत बघा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 23 मार्च 2025. परीक्षा आपल्याला नंतर कळण्यात येईल. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. ही माहिती फक्त महत्त्वाची आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही माझी नोकरी या वेबसाईटला भेट द्या. ही महत्त्वाची माहिती ते सांगितलेली आहे फक्त. धन्यवाद.